दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
चिंतन श्री GURUDEV DATTA. मुक्ती कुणाला पाहिजे? आता इथं देव शिवदत्तच्या आरतीला झालं, सामान्य माणसाचं ऐकतात कधी बघितलंय का आपला विचार? जरा बोलत जावा, तोंड उघडत जावा जरा, काहीतरी तुम्हाला दाखवायचं म्हणल्यावर तेवढी तर जरा बुद्धी ठेवत जावा. आम्ही चार तास बंद पडतोय, जरा विचार करत जावा. ही मांत्रिकाची घर तुम्हाला योग्य आहे तुम्हाला जास्त आम्हाला. तिथं गेलं की आपलं तिथं गप्पा मारणार की ही पैसे आणि काय आहे का त्यात बोलायला येतं, पण इथं देवाच्या दारात नाही बोलायचं. तुम्ही विनंती करा सगळीजण, ती आसुरी शक्ती असेल ती जागृत होऊ द्या. डोकं टेकून विनंती करा, डोकं टेकून विनंती करा, संचार व्हायचा असेल तर देव ऐकतात का बघा हे लोकांचं. झाला का संचार? मुक्ती पाहिजे का? पाहिजे का मुक्ती तुला? बोलणार का? विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देणार का? हा, ए चल उठ, बोलणार आहेस का? बोलायला येते का? नाटक करून उत्तर पण दिशे परश्या पुढे ही मला दिसायची सोय नाही, पण ही महाराजांनी एक आत्मा ठेवलाय. आसुरी शक्ती सुद्धा मदतीसाठी ठेवलेली आहे. की आम्ही ठेवली नाही, भगवंतांनी ठेवल्या. कारण मी खोटं काय बोलत नसतो, अंदाजे बोलत नाही, तिला विचारून असतंय. तर किती वर्ष झाली येऊन?
एक वर्ष झालं मला येऊन.
ए तुझा चालला नाही इथं, इथं नंबर दुसऱ्या चाललाय. तुझा आमदार बोलायचंय का? बोल लवकर, मुक्ती पाहिजे का? कुणी गेलाय पण महाराजांनी विनंती कर, प्रभू त्याला बोलायला चालू द्या. देवा ऐकतात का बघा इथं आमचं बी झाले का चालू? विनंती कर तुम्ही,
हो
ऐकलंय का?
हो
हा, किती वर्ष झाली येऊ?
चार.
चार. माणसं किती नेलीस?
द्यायची होती, देऊ दिली नाही महाराजांनीच.
मग तुम्ही आलो महाराजांनी पैसे किती घालवले इथं?
भयानक. आता काय पाच सहा सहा दहा लाख दहा लाख दहा दहा लाख
दहा लाख. ते मार्ग मिळाला असता तर काय झालं?
मेलो असतो मागच्या मागच्या रविवारी मागच्या रविवारी हो मेलोच असतो.
मारायचं होतं. मग कुणी वाढवलं? वाचवलं कुणी?
महाराजांनी तुम्ही तुम्ही वाचविलं, तुम्ही वाचविलं नाही तर मी गेलो असतो आतमध्ये.
उभा राहा नीट, उभा राहा. किती जण आहे तुम्ही? किती जण आहे? टोटल किती जण आहे?
हा हा
सात. किती जण आहे? बाहेर गेलं काय?
ते चल पटदिशी बोल.
हा.
किती जण आहे तुम्ही?
एक एक.
तू कोण आहे, स्त्री का पुरुष?
काय?
बाय.
हो.
कशाने मेली होतीस तू? ऐका, कशाने मेलेलं असतं ही. मेलेला बोलायला लावायचं आहे की काली मोराला.
आहा.
किती वर्ष झाली मरून?
पाच पाच पाच.
पाच. कशाने मेली होती? कशाने मेलतीस? हा, कशाने मेली होतीस सांग की.
फाशी लो फाशी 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 फाशी.
अशी ऐकलं का? आत्महत्या करून भटकतो, लक्षात घ्या.
ह्याला बी फाशी द्यायची होती, याला फाशी द्यायची होती, याला फाशी द्यायची,
विचार आत्महत्या झालं तर एखाद्या मंदिरात जावा, घर सोडा, दोन दिवस राहावा, असं भटकत राहू नका. एक दिवसानंतर फाशी घेतली,
याला फाशी द्यायची होती.
तो बी फाशी घेतलीस आणि याला बी फाशी द्यायची होती.
हो हो द्यायचीच होती रविवारी मागच्या.
मग कुणी आम्ही आलो काय तिथं?
हो वाचलं तुम्ही. हो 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 हो.
एवढी मोठी पावर काय नक्की का? ठीक आहे. त्यांचं काय झालं? मध्ये बोलायचं बंद झालं, काय झालं याला?
ते वाचत बसले त्याच्यावर.
काय कुणी गेलती? हा,
हाय बाबा, मानते हे मानते.
मांत्रिक कशा पाय केलं मग त्याचं चाललं कसं मांत्रिकाचं?
काय त्याच्या
कारण काय घडलं त्यांच्या घरात?
मटण घाललं त्याच्या बापाने, याच्या मान त्याचा पाय
ऐकलं का? बाप मटीन जाऊन मगाशी तुम्हाला हिस्ट्री सांगितलं की मांजर सुप्यातनं लातूरला आलतं खाऊन, आणि हे तिसरी वेळ, किती वेळ होती?
बापा. हा तिसरी तिसरी.
ऐकलं का? दोन वेळ मास्तरांनी माफ केलं का नाही?
हो हो
तिसऱ्यांदा माफ केलं का?
नाही.
किती दिवस बोलायचं ब्या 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 करत होत.
हो हो
मग ते बाप आता शहाणा झालाय का?
हो शंभर टक्के चमत्कार महाराज.
नक्की का?
हो नाही.
आता खाईल काय? त्याला बघितलं का पोरगा असं करायला लागलं?
हो हो तर का होत ती.
कापत होत. ऐकलं का? की असं झाल्यावर बघू नका, काही तर चांगलं वागाने असं व्हायला पाहिजे.
हा हा नाही.
चुकीला क्षमा नाही. एखादी चूक माफ करते ती दुसरी केली, तिसऱ्याला क्षमा नाही.
हा हा.
ते समोर तुमच्या उदाहरण आहे. म्हणून कसं वागायचं कसं राहायचं ते तुमच्या तुम्ही ठरवा. की लाड आमचं नाही, की देवासाठी आम्ही बोलतोय, आमचा काय संबंध नाही. मग असं काय तर झालं, घटना घडली, पास लावून घेतल्यावर मग आम्ही बोलून काय उपयोग आहे का? तुम्ही सांगून काय उपयोग आहे का? की विचार करा. दत्त महाराज येते का नाही घरात?
होय होय.
मग माणसाने केरून बाप आल्यावर पुन्हा आलं का घरात?
नाही आले, दोन दिवस नाही आले.
ऐकलं का?
हो हो
नीट उगी काय मारू यायला लागलाय काय? मला मळायला लागलाय प्रभू, त्याला त्रास थांबवा जरा.
हो हो
थांबलाय का?
हो
ऐकते काय ते माणसं?
हो.
कुठं आहे ती? ती कोण आहे मागे? कोण आहे ती?
हा. ओम शिव
कोण आहे ती?
परमेश्वर परमेश्वर परमेश्वर.
परमेश्वर. ऐकलं का? यांनी काय झटके दिली होती का नाही?
होय हो.
कधी?
दिले आठ दिवसात माझ्या.
आठ दिवसात.
हो हो हो
तुझं लग्न झालं का नाही? पोरं किती पोरं होती?
हो.
किती होती पोरं तुला? मेलीस तेव्हा वय किती होतं तुझं?
वय
नीट खरं सांग, का तोंड बंद करायचं आहे? कुठं बोलल्यावर किती पोरं होती?
पाच वर्षात येणार राहणार आहे लग्न. मग आता पोरं कुठली आहे ती? हा ए झालं का लग्न? बघा हे सांगतो का नाही माणूस, ही अशी यंत्रणा, एवढी कॅमेरा म्हणजे एवढी सिस्टीम ठेवल्या भगवंतानी, त्याचा विचार करा. कुणाचा राग आला तुला आत्महत्या करायला? आत्महत्या चांगला आहे का? कुठं भटकावं लागतंय? हा भटकायला लागतंय काय?
हो
हो. गळ्याला फास लागल्यामुळे बोलताना त्रास होतो काय?
होय होय.
तुमचा रूप केवढं असतं? केवढं असतं दाखवाय जरा, मेल्यावर लोकांना कळू दे.
एवढं बी करता येतं, एवढं बी करता येतं, मच्छर एवढं बस.
केवढं बी करता येते. मच्छर म्हणजे आत्मा एवढा असतो, मोठं म्हणजे पूर्ण संचार.
हो
ही उदाहरण ही जगात कुठं प्रॅक्टिकली नाही.
हो हो
लक्षात घ्या, आता पूर्ण शरीर ताबत आहे.
हो.
नाव काय होतं तुझं? नाव काय होतं? या गावचे आहेत काय? कुठल्या गावची होती? बोलायला बंद केलंय. बरं. यांच्या घरला आलतो काय आम्ही? कधी आलतो?
दीड महिना कार्यक्रमासाठी
कशासाठी आलतो? मग तिथं काय जरा काय फरक पडतो का आम्ही गेल्यावर? काय काय झाला फरक?
शंभर टक्के परत ती बाई बाहेर गेली होती, तीच बाई ही बाई.
कुठली ही बाहेर गेली? मग पुन्हा आली कधी?
होय, खाऊन आले की
ऐकलं का? एक कार्यक्रम घेतला तरी बी ह्या शक्त्या बाजूला जाते. त्या प्रबोधनाचा एक कार्यक्रम घेतला तरी, आणि त्या निमित्तानं आम्ही तुमच्यासारख्याच्या घरात येतो. आम्ही काय मागायला येत नसतोय, फक्त तिथं कार्यक्रम घेतला तर असं गाव एखादं सुधारायचं म्हणलं तर हे प्रबोधनाचा कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तिथं पुढे त्रास देणार का? प्रभाव काय काय टाकला त्याच्यावर?
त्याच्या डोसके येडं केलंय, त्याचं डोसके चार वर्ष झालं.
किती दिवस झालं? आता किती दिवस झालं?
आता पंधरा.
गंगापूरला गेलीस काय?
होय, कालच काल तिकडूनच इकडं आले.
गंगापूरला होती. मग तिथं पडलं का नाही महाराज?
हो
हो. चांगला मार्ग कुठे मिळतोय?
हो, इथं मोराळे मोराळे.
मोराळ आहे गंगापूर बरं काय येईल कुणाला मुक्ती कुठे दिली ती महाराज?
होय, येस बरं की आता सगळ्यांना इथंच इथंच महाराजांनी त्याला काल पाठवलंच की इकडं.
काय म्हणते?
जा म्हणजे आता मोराळ्याचा बाबा.
मोराळा पाठवून दिली वे.
होय होय होय.
गंगापुरातल्या शक्तीने अजून मोराळ कळलं नाही काय?
नाही की नाही नाही, वेळ वेळ
नाही, अजून वेळ आहे. तू आता काय करणार? मुक्ती मुक्ती पाहिजे का नको तुला?
तर तर शंभर टक्के.
मग मुक्तीसाठी काय करावं लागतंय? जिवंत असताना देव मानत होतीस का?
काय भक्ती नाही की
नाही. आता आपल्यासारखं पाहिजे म्हणजे पूर्वीचा इतिहास. मांसाहार खात होतीस का?
तर तर
कुठलं कुठलं खात होतीस?
काय बी आता बोकड कोंबड
काय वाटतंय काय आता?
आता होय, आता नाही, आता
काय
आता नाही, आता मार मिळतोय की आता.
इथनं पुढे पाळणार का? मुक्ती पाहिजे का?
तर तर शंभर नाही ना, आता नाही.
का भटकायचं असं? वय किती होतं तुझं? वीस होतं का?
वय वीस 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 वीस
वीस म्हणजे लग्न झालं नव्हतं, तरुण पोरगी आहे.
हो, अजिबात नाही.
आत्महत्या ही चांगलं आहे का बाई? मग
कुणी कुणी नादाला लागायचं नाही.
भटक तर कितीतरी वर्ष भटकणार का ना
किती बी किती बी आता मार्ग भेटला म्हणून बरं हे, नाही काय खरं.
मुक्तीसाठी? आता मुक्ती म्हणजे काय असते जरा सांग बरं.
दुसऱ्या जन्मात प्रवेश. हो महाराजच.
की प्रवेश कोण देत? एखादं सरकार देत नाही का? पंतप्रधान, मुख्यमंत्री.
अजिबात नाही, नाही दहा लाख रुपये दिले.
दहा लाखांना हो सगळी प्रॉपर्टी दिली तर देते काय कोण?
नाही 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 नाही
लक्षात घ्या, का भक्ती करायची? सोडवणारा हे जगात कोण आहे?
महाराज.
आहे का जगात कोण वाली?
हो अजिबात नाही.
नक्की का? तुला कळलं मला आता.
होय
बरं, आता ही तुला जे त्रास दिला त्या पोराने किती वर्ष, चार वर्ष त्रास दिला, की कृत्य चांगलं झालं का वाईट झालं?
हो
तुझा भाव असता तर असं केलं
अजिबात.
हा अशी असू आता ती काढून पाहिजे. तुला आता ही वाईट वागल्याचं कर्माचं शासन काय मिळणार आहे बघायचं आहे का?
हो
कुठला जन्म मिळेल वाटतं तुला तुझ्या अंदाजानुसार? महाराज जाऊतील बघा, हे कुठल्या जन्माला जातं हे सुद्धा त्यांना दिसतं. आणि आपण कुठं जायचं म्हणून नवव्या अध्यायावर फोकस करा. राजाच्या जन्माला गाठलं या कुत्री आहे का?
कुत्री
आपल्याला व्हायचं आहे का? काय होयाचा निदान ठरवा. नुसता अभ्यास करा, विज्ञान युगात जरूर राहा, पण या आत्मा हाय त्याची जाणीव याला कुठे घालवायचं त्यासाठी दत्त महाराज. लक्षात आलं का? बाकी शिका, चांगला व्यापार करा, धंदा करा, ह्याच्याबद्दल काय नाही, प्रपंचात राहिलं पाहिजे. पण पुन्हा मुक्तीसाठी नववा अध्याय तुम्हाला हजार वेळा वाचा आणि त्यातनं बोध घ्या. राजा बनवलाय का महाराजांनी रे?
हो तिथं आता मग काय काय मग काय आता मग काय
कुठल्या गावचा राजा बनवलं? तुला ती बी कळते काय? सगळं विश्व दिसतंय मला की येताच काय विचारलं नाही. अशी मुक्ती देते काय महाराज तिथं गंगापुरात?
इथं इथं महाराजांनी तर
की कुणी केलं निर्माण? नक्की का? मंदिराला जे आता देणग्या दिले त्यांचं किती दिवसात फरक पडणार आहे? आता एक सव्वा लाख दिले, एकाने पन्नास लाख दिले,
महिन्यात दीड महिन्यात महिन्यात दीड महिन्यात
ऐकलं का? जे फरक पडून जे मदत करत नसतील त्यांचं काय होणार?
त्यांचं बरबादी बरबादीच होणार,
की आम्ही म्हणत आहे जे इथं फ्रीमध्ये आहे, फरक पडल्यानंतर आपलं कर्तव्य भक्तांनी करा.
बरबादी. हा बरबादी.
का तर इथं महाराजांच्या आज्ञेची वाचून जातो. ठीक आहे, तर काय काय दुखवलं तेवढं सांग.
याचं सगळं अंगच त्रास केले याला.
की काय बरं प्रभाव पडदेशी चांगलं वागायचं आहे का? नामस्मरण किती वेळ करणार इथं पुढं?
दोन घंटे दोन घंटे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ.
दोन घंटे. हा, आता दोन तास करून मी कुत्र्याचा जन्म आहे.
हो.
पुढं माणसाचा किती मिळेल? किती जन्म आहे त्यातून? दहा जन्म. शिवलेला अमृत वाचा. दशा राजानं सांगितलंय कुठल्या जन्मात पंचवीस जन्म त्यानं सांगितली. म्हणून अध्यात्मात ग्रंथावर विश्वास ठेवा हे पहिल्यापासून सांगतात. ठीक आहे, काय लवकर दहा सांगू नकोस, प्रभाव काढ.
हो.
ऐकायचं आहे का इथं?
हो.
नाही काय इथं की काय होतं या?
मार की मार मार मार.
सांगू काय शिवदत्त महाराजांना?
नका.
किती वेळ लागेल प्रभाव काढाय? पाच कशाला लागते ते?
दोन दोन दोन.
अहो लवकर शिवदत्त महाराज कुठं जरा ह्याच्याकडे बघा, कुठं काय नाही पूर्ण काढती डोक्यापासून पायापर्यंत. धंदा बंद केलाय का याचा?
होय की याला बोलू दिलं ह्याचं काय आता, याला बोलू दिलं काय, दुकान लावलंय याला बोलू दिलं नाही आता काय सांगू.
पेड्याचा धंदा आहे. बघा कसे त्रास देते ती आत्मा या ठीक आहे,
माल बनवून दुकान मांडलं याला बोलू दिलं नाही, कसा धंदा करतो याच्या.
काढ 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 प्रभाव काढ सगळ्यावरचा काढतोय का सत्य पाहिजे ती. हात हात पुढे कर तू जरा, द्या माहिती. हात पुढे कर प्रभू. अग्नी चालू द्या, भयानक अग्नी चालू द्या. सोडा सोडा की पडत नाही, सोडा दे. एवढं काय कशाला असते जीवित. अग्नी चालू द्या. शिवदत्त महाराज लाता घाला, घाला लाता त्याला. काय मराठी सांगितलं तर कळत नाही का इथं? काढायचा का प्रभाव? किती वेळ लागेल?
लगेच लगेच लगेच.
हात जोडून सांग काढलाय म्हणून तवा थांबल त्रास.
हो.
असं करायला येईल का कुणाला? ऍक्सिडेंट केलंस का काय?
लय हे लय चार चार
तो केलं केलंस ऐकलं का? आत्मा ऍक्सिडेंट करतो का? काय केलं त्याला ऍक्सिडेंट?
मारली की खलासच.
पण काय करून मारलंस कसं?
काय धडके मोटरसायकलची धडके काय त्याचं ते डोसक्यात डोकं बधीर केलं त्याच.
पण ती काय करून ऐकलं का? ऍक्सिडेंट होण्याची कारण की तुम्हाला ही बोलल्यावर कळतं, पण आम्ही सांगत असताना सत्य सांगतो, मी दाखवायचं.
मारलंय.
ठीक आहे, काय लवकर. त्याच्यामुळेच तुम्हाला दहा जन्म माहिती.
हा
त्रास दिला असतं तर एवढं दिलं नसतं, पण ती मारलेल्याचं प्रायचित्त. काढ लवकर.
लगेच.
हात जोडून सांग काढलाय म्हणावं की काय काढलं नाही काय? काढला नाही काय रे प्रभू? पाय अग्नी चालू द्या. इथं काही खेळवायला लागलाय आम्हाला. अग्नी चालू द्या, अग्नी चालू द्या. उद्या अग्नी चालू पाया भयानक अग्नी वाढू द्या प्रभू. दारू काय गुडघ्यापर्यंत पाय भस्म उद्या प्रभू पाय.
पाय जळला का प्रभू? गुडघ्यापर्यंत पाय जळून दे तिला. भस्म उद्या पाय काढलास का? काढलास का प्रभाव? अग्नी चालू द्या. एवढी भस्मात आता सध्या कलियुगात शक्ती आहे. नाथ संप्रदायात आणि दत्त संप्रदायात भस्माला अनन्यसाधारण. तुम्हाला जे तीर्थ घ्या म्हणलं ते तेवढीच पावर असत्या. पुन्हा जाळायसाठी करू नका. शारीरिक व्हायचं जळत नसतंय, नाहीतर इथं बघितलंय म्हणणार कोकऱ्या कुणावर जाईल. टाकतोयस का? काय वय लागलंय?
जाय जाय मग हो सगळ्या घरात लागला आता.
कुठं झाला? हा काढ की लवकर, काढ की प्रभाव, काढ की. जळायची काय गरज लागल्या का?
ओ
काढ प्रभाव.
बोलवू काय गेला? त्यात कोण आहे? त्यात कोण आहे रे? त्याच्यात कोण आहे?
बस बस हिजरा हिजरा.
परसू म्हणजे कोण आहे? तिकडा तिकडा आहे त्याच्यामध्ये. तर ते बंदी आहे त्याच्यात. ठीक आहे, काय लवकर सल्ला देतोय. गाणगापूर केलंय का? तुला अक्कल पाहिजे का नाही? मुक्ती देते ती महाराज. असं रॉंग साईडला वाजून चालू का? ऐकायला कुणाचं लागतं इथं? आम्हाला जमवल्यावर काय सुट्टी आहे का तुमची? काय जन्म वाढवायचा आहे की?
नाही नाही बस लय झालं आता.
काढ लवकर प्रभाव, चल बाजूला, दुसरी शक्ती घ्यायची आहे.
हो
चल बाजूला, त्याचा डोक्याचा प्रभाव काढ.
हो
काढला का परशा बघ बरं. दिवसभर ती वीज तापत जाळात प्रभू त्याच्यात साईडनं अग्नी चालू उद्या चार बाजून. भयानक अग्नी चालू उद्या.
झाला काय?
उद्या अग्नी भयानक अग्नी उद्या चालू.
हो
उद्या अग्नी चालू, पूर्ण शरीराच्या वर अग्नी चालू उद्या.
नाही आता बस बस.
प्रभाव काढ.
भयानक अग्नी चालू, अग्नी चालू,
आ ओ ओ
भयानक अग्नी. सुरत महाराज अग्नी चालू करा, करा अग्नी चालू. सुरत महाराज अग्नी चालू उद्या, उद्या अग्नी चालू अजून भयानक अग्नी वाढू द्या. सांगतोय त्याचं कळतंय का नाही? त्या गाणगापुरात मोंड होऊन आलाय जरा. मानसिकच पाठवली काय काय आपण पाठवली.
येतात असते.
जीभ चालू काय? अग्नी चालू द्या, भस्म उद्या जीभ ते भस्म उद्या.
भस्मू द्या. चल बाजूला, रबाव काढून चल बाजूला, पडदिशी चल बाजूला. उठलो बाबा, आता नॉर्मल झालाय माणूस. काय नाव आहे?
महादेव शंकर खराटे.
घ्या त्याला.
महादेव शंकर खराटे.
कुठलं गाव?
गाव राहायला लातूरला, मूळ गाव कळंब तालुका.
कळवून चालेल. काय झालता त्रास? कशामुळे झालता?
काय वडिलांनी मांसाहार करून झाला तीन वेळेस.
तीन वेळा.
सांगितलंच नाही आणि आम्ही अभिषेक केला.
ऐकलं का? अभिषेक केलं तर काय होतं म्हणून पूर्ण पाळायचं होत असेल तर अभिषेक घाला, ही कारण असते. ठीक आहे. आता वडील शांत झाले का जरा?
हो.
कळलं का काय झालं त्यांनी? बघितलं का? बॅ केलेलं
बघितलं, थर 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 तरी सुटली आतापर्यंत थर थर.
असं काही नव्हतं तुम्ही.
हो.
त्यांना काय त्रास चालू झाला का?
हो, अटॅक येऊन गेला दहा पंधरा दिवस.
गेला का? आता काय व्हायला लागलं त्याला?
आता काय मी विचार.
आता पाय कापते काय? निर्वाक म्हणावा तसा चार दिवस राहा म्हणावा. ठीक आहे, चला. काय दुखतंय का आता? नक्की का? चालेल, चला. ए चला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.